sant shekh Mohammad Maharaj यांचे abhang आणि त्याचं विवेचन आपण पाहत आहोत. sant shekh Mohammad Maharaj यांचे abhang माणसाला एक जागृत करतात आणि माणसाने कसं वागावं, कसं जगावं आणि या जीवनात येऊन माणसाने नेमकं काय करावं हे सांगणारे sant shekh Mohammad महाराजांचे abhang आहेत. आणि या अभंगातून तो वेळोवेळी समाजाला जाग करतात आणि माणसाने जीवनात येऊन नेमकं काय करायला पाहिजे, माणसाचा जन्म कशासाठी, मी कोण आहे आणि मला काय केलं पाहिजे, या अभंगातून आपल्याला shekh Mohammad Maharaj सांगत असतात. आणि अशा वेगवेगळ्या अभंगातून ते समाजाचं प्रबोधन करतात. खऱ्या अर्थाने shekh Mohammad Maharaj एक प्रबोधनकार sant होते. पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त आणि पांडुरंगाची वारी करणारे sant shekh Mohammad Maharaj आपल्या अभंगातून या समाजाला अंधश्रद्धा sant shekh Mohammad महाराजांचा पाप विस्तारे. पहा, या ओळीतच पापे पाप विस्तारे म्हणजे पापातूनच पापाची निर्मिती होते, पापातूनच पाप वाढत राहतं आणि माणूस आणखी पाप करत राहतो. जसं एखादा विकृत मनुष्य आहे तो विकृतीतच आपला आनंद शोधत असतो. पैशाचा लोभी पैसा हेच जीवन समजतो. काम वासना असलेला मनुष्य तो काम वासना हेच आपलं जीवन समजतो, त्यातच तो वेडा होतो. आणि स्वार्थी मनुष्य माझा फायदा कुठं आहे अशा ठिकाणीच तो विचार करतो, म्हणजे स्वार्थाचा विचार करतो. म्हणजे जो जसा आहे तशा पद्धतीने तो माणूस विचार करतो. विकृत, चांडाळ, लोभी, स्वार्थी लोक हे पाप करतात. हे जे लोक आहेत हे पापी लोक आहेत आणि ते स्वतःलाही फसवतात आणि दुसऱ्यालाही फसवण्याचा प्रयत्न करतात आणि आणखीन गुन्हे वाढवतात. म्हणजे पापच पुन्हा पापच पुन्हा पाप करण्यास प्रवृत्त करते. अशी लोक सतत विवेकबुद्धीचा वापर करत नाहीत असं shekh Mohammad Maharaj या अभंगातून सांगतात. नैतिकता, अनैतिकता, पाप पुण्य याची ते पडताळणी करत नाहीत आणि देवाची भक्ती करत नाहीत. आणि shekh Mohammad Maharaj आपल्याला या अभंगातून सांगतात, पापे पाप विस्तारे, म्हणजे पापातून पुन्हा पुढचं पाप वाढत राहतं, माणूस तेच दुःख त्याच यातना तो तसाच भोगत राहतो आणि त्याला नेमकं समजत नाही.
पापियासी दृष्टी पाप रूपे पाहता भ्रष्टी. पहा किती वर्णन केलेलं आहे त्या पापियांचं. जळो पापियासी दृष्टी, त्या पापियांची दृष्टी जळावी, कारण त्यांची नजर ही पापीच असते आणि त्यांची दृष्टी जळावी. पापरूपे पाहता भ्रष्टी, ही पापी लोक भ्रष्टी असतात, भ्रष्टाचारी असतात, त्यांचं वर्तन हे वाईट असतं. म्हणून जळो पापी अशी दृष्टी, त्यांची दृष्टी जळो. आणि अशा भ्रष्ट लोक चांगले नसतात असं shekh Mohammad Maharaj या ओवीतून सांगतात. नाही बंधन वासनेस, अशा लोकांना कसलंही बंधन नसतं. ते भ्रष्टाचार, वासना, विकार यात ते गुरफटलेले असतात, स्वार्थीपणात ते जीवन जगतात. आणि म्हणून shekh Mohammad Maharaj अशा पापियांना म्हणतात जळो पापी अशी दृष्टी, या पापी लोकांची दृष्टी जळो आणि पापरूपे पाहता भ्रष्टी. हे भ्रष्ट लोक आहेत, यांचं पाहणं सुद्धा भ्रष्ट आहे, पुढच्याला सुद्धा त्याच नजरेतून पाहतात. नाही बंधन वासनेस परनारीचा अभिलाष, आणि त्यांच्या मनात जो वासना वृत्तीने जगतो त्यांच्या मनात ही वासना कायमस्वरूपी असते आणि परनारीकडे पाहताना सुद्धा ते त्याच वासनेच्या दृष्टीने पाहतात, वाईट वासनेने, वाईट विचाराने ते पाहत असतात. म्हणून त्यांना कसलंही बंधन नसतं. होती जन्म मदन वेडे, आणि हे आयुष्यभर मदन वेडे जीवन जगतात. तीर्थी वृत्ती पाप घडे, आणि तीर्थाला जरी गेले, त्यांनी वृत्तवैकल्य केली, कर्मकांड केले, पूजाविधी केली, परंतु यांच्या मनातलं पाप जात नाही. म्हणून हे आयुष्यभर पापी वृत्तीत जगतात आणि पाप शेवटही तसाच होतो, तसाच भयानक होतो. कल्पनेच्या झाका थोरी, त्यांच्या मनात वेगवेगळ्या कल्पना येतात. म्हणजे स्वार्थी माणसाच्या मनात स्वार्थी विचार, पापी माणसाच्या मनात पापी विचार, भ्रष्टाचारी माणसाच्या मनात भ्रष्टाचारी विचार, अशा वेगवेगळ्या कल्पना ते जगतात आणि वाईट विचार सारखं सारखं करत राहतात. आणि गीता वाचून अविचारी, ते गीता वाचतात, पुराण कुराण सगळं वाचतात. वेगवेगळ्या धर्मातले हे लोक असतात, फक्त एका धर्मात नाही, प्रत्येक धर्मात माणसा माणूस वेगवेगळ्या धर्मात जरी जन्माला असला परंतु सगळ्या धर्मियामध्ये ह्या पाप वासनेची जी माणसं आहेत प्रत्येक धर्मामध्ये असतात आणि त्या त्या धर्मामध्ये कोणतं पाप आहे आणि कोणतं पुण्य आहे हे सांगितलेलं असतं. परंतु अशा पापी माणसं पापच करत राहतात. पापे पाप विस्तारे त्याचे शेख मोहम्मद वचन साचे, आणि अशा पापी लोकांचं पाप वाढतच राहतं. आणि म्हणून shekh Mohammad Maharaj जाग करतात आपल्याला वेळोवेळी सांगतात की असं अधपाती होऊ नका. संत shekh Mohammad Maharaj आपल्याला हितोपदेश करतात आणि म्हणतात, मनुष्य जन्म रत्न तेथे का हो वाईटपण. आणि हा मनुष्य जन्म मिळालेला आहे आपल्याला, हा जन्म रत्न आहे, अनमोल रत्न आहे. आणि मग तुम्ही असं वाईट का वागतात, असं पाप का करतात? मनुष्य जन्म रत्न तेथे का हो वाईटपण, नरदेह संचित दैवी. असा योगायोगाने आपल्याला देह मिळालाय, मग सर्वानुभूती गोड व्हावी, असं पाप का करतात? तर गोड वागा, गोड बोला, सगळ्यांशी प्रेमाने राहा, असं shekh Mohammad Maharaj आपल्याला विनवणी करतात. मग हे पाप नेमकं कोणकोणतं आहे? तर पहा, कायिक पाप म्हणजे आपल्या शरीराने शारीरिक त्रास देणे, दुसऱ्याला त्रास देणं, परस्त्रीकडे पाहणं, वाईट हेतूने पाहणं, मनात वाईट विचार, हे झाले कायिक. दुसरं पाप असतं वाचिक पाप. आपल्या वाचेने अश्लील बोलणं, कुणाची टिंगल टवाळी करणं, कुणाला शिव्या देणं, आपल्या जिभेवर ताबा नसणं, हे झालं वाचिक पाप. वाचिक म्हणजे आपल्या वाचेद्वारा जे वाईट कृत्य करतो, बोलतो, ते झालं वाचिक पाप. आणि तिसरं पाप आहे मानसिक पाप. परमेश्वराची भक्ती सोडून देतो, नामस्मरण करत नाही, भक्ती करत नाही आणि या विषयात तो गुंततो, या पाप वासनेत तो गुंततो आणि वाईट विचार करत राहतो, हे झालं मानसिक पाप. आणि संत तुकाराम महाराज तर एका ठिकाणी सांगतात, परपीडा म्हणजे पाप. पहा, जे कायिक, वाचिक आणि मानसिक पाप आहे ना, ते काय आहे? दुसऱ्याला परपीडा, स्वतःलाही पीडा आणि दुसऱ्यालाही पीडा देणं हे पापच आहे. मग परपीडा म्हणजे पाप आणि परोपकार म्हणजे पुण्य. बघा, संतांनी किती मोजक्या शब्दात पाप पुण्य सांगितलेलं आहे. परपीडा म्हणजे पाप, परोपकार म्हणजे पुण्य. मग आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या मनात कोणते विचार आहेत, आपण ते विचार जगतोय का? आणि मग वेगवेगळ्या धर्मानुसार पहा, आपण वेगवेगळ्या धर्मानुसार जरी पाहिलं तरीही विचार, कृती, शब्द, माणसाच्या मनातले विचार कसे आहेत, ते चांगले आहेत का वाईट आहेत? वाईट विचार असेल तर ते पाप आहे. माणूस कृती कशी करतो, त्याचे शब्द कसे आहेत, यानुसार ते पाप पुण्य ठरतं. पहा, बौद्ध धर्मात पाप शब्द नसला तरी त्याच्यात गुन्हे सांगितलेले आहेत. मग गुन्हे काय आहे? बुद्धाला जखमी करणे, म्हणजे जे ज्ञानी आहेत, sant आहेत, अशांना त्रास देणं, संतांचा अनादर करणं हे पापच आहे. मातृहत्या, इतरांना त्रास देणं हे पाप आहे. आणि समाजात तेढ निर्माण करणं हे सुद्धा, आता इथे सांगितले, वाईट कृती करणं हे पाप आहे. आणि देवाच्या आज्ञेचं उल्लंघन करणं, जे बायबलमध्ये सांगितलेले आहेत विचार, त्याच्या विरुद्ध जर वागला माणूस तर ते पाप आहे. आणि इस्लाम धर्मात, मुस्लिम धर्मातही ते सांगितलं, म्हणजे अल्लाहच्या आज्ञेच्या विरोधात जाणं, म्हणजे त्यांनी जे नियम घालून दिले तर त्याच्या विरोधात जर गेला तर ते पाप आहे. आणि यहुदी धर्मातही तेच सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांच्या ज्या आज्ञा आहेत आज्ञाचं उल्लंघन करणं हे पाप आहे. म्हणून मानवता धर्म, जो मानवता धर्म माणसाने माणसाशी माणसा समवागणे, म्हणजे माणसाने माणसासारखं वागावं हा खरा धर्म आहे. आणि जर आपण सगळ्या माणसांशी प्रेमाने वागलो, एकमेकांना आनंद दिला तर सगळे आनंदी होतील, सगळे प्रेममय होतील. म्हणून आपण चांगलं कर्म करा, चांगलं कृत्य करा, दुष्कर्म करू नका. आणि दुष्कर्म हे पाप आहे, म्हणून सत्कर्म करा, असं shekh Mohammad Maharaj या अभंगातून सांगतात. पापे पाप विस्तारे, म्हणजेच हे पाप कशाने, पापाने विस्तारत राहतं. आणि मनात वाईट विचार जर येत राहिले तर ते वाईट विचार आपल्याला आणखीन वाईट कृत्याकडे घेऊन जातात. आणि पहा, म्हणजे जसं वातावरण मनात जर आसपास जर आपल्या तसं वातावरण असेल तर तशी संगत लाभते, आणि जशी संगत तसे विचार, तसे आचार, तशी कृती, आणि तसंच आपल्या मनात वासना, तेच संस्कार आणि तसंच माणसाचं नशीब घडतं. जर माणसाच्या मनात पाप असेल तर त्या पापियांची संगत असेल तर तेच कृती, तेच विचार, तेच उच्चार, तेच आचरण आपण जगत राहतो आणि तीच वासना आणि तसेच संस्कार माणसावर होतात आणि तसंच माणसाचं नशीब घडतं. म्हणून आपण नेमकं काय करतोय हे स्वतःला सोडून दुसऱ्याला समजू शकत नाही. म्हणजे मी कसा आहे हे फक्त मलाच माहीत असतं, माझ्या मनातले विचार हे मलाच माहीत असतात. म्हणून अगोदर स्वतःला चेक करा, मी कोणत्या भावनेने एखाद्याशी कसं वागतोय हे खूप महत्वाचं आहे. आणि ती भावना आपण जगलो आणि मग ती मनात पापी विचार आहेत का चांगले विचार आहेत हेही महत्वाचं आहे. जर मनात पापाचे विचार असतील तर आपलं जीवनही पापमय होईल आणि मनात चांगले विचार असतील तर आपलं जीवनही चांगलं होईल. म्हणून shekh Mohammad महाराजांनी जो आज आपल्याला पापाचा विषय सांगितलाय, जळो पापी यासी दृष्टी, पापरूपे पाहता भ्रष्टी, नाही बंधन वासनेस, परनारीचा अभिलाष, होती जन्म मदन वेडे, तीर्थीवृत्ती पाप घडे, कल्पना झाका थोरी वाचुनी अविचारी, पापे पाप विस्तारे त्याचे, शेख मोहम्मद वचन साचे. आणि shekh Mohammad Maharaj आपल्याला हे जाग करतात की बाबांनो, पाप करू नका तर सत्कर्म करा, पुण्य करा, परोपकार हेच पुण्य आणि परपीडा हे पाप आहे. हेच आपल्याला या अभंगातून sant shekh Mohammad Maharaj सांगतात. आपली दृष्टी चांगली ठेवा, पापाची दृष्टी ठेवू नका. ram krishna hari.